श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज किंक्रांत आहे आणि आशा करते की तुम्हा सर्वांची मकर संक्रांत खूप छान केली असेल आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
संक्रांतीला पुरणपोळी आम्ही केली होती आणि एकत्रच स्वयंपाक केला होता. कोणताही सण आला ना, आम्ही एकत्रच स्वयंपाक करतो पुरणपोळीचा, असं वरती वेगळं खाली वेगळं करत नाही. खरं तर आरू लहान होती तेव्हा आम्ही एकत्रच स्वयंपाक करायचो. मी, आरू आणि हे फक्त वरती संध्याकाळी झोपायला यायचो. जेवण एकत्रच असायचं, सर्व एकत्र असायचं. पण आरू लहान असल्यामुळे तिची झोप व्हायची नाही. ती जरा आवाज झाला की लगेच उठायची आणि खाली कुत्रं, मांजर म्हणजे जनावर होती, सारखे ओरडायचे, त्यामुळे तिची झोप व्हायची नाही. त्यामुळे आम्ही वरती स्वयंपाक करायला लागलो आरूसाठी. आरू झोपली ना तर तिला जरा तरी आवाज आला ना, ती लगेच जागी होते. त्यामुळे ना ती एकदम शांतता लागते तिला झोपायचं म्हटलं की, आणि आवाज सुद्धा केलेला चालत नाही तिला, कारण की तिची झोप मोडते आणि परत ती झोपत नाही, मग किरकिर करत असते. त्यामुळे ती झोपली ना तर मी खूप हळू आवाजात सर्व माझी कामं उरकून घेत असते. संक्रांतीला ना मला टाइमच मिळाला नाही कपडे धुवायला, त्यामुळे कपडे भरपूर होते. दोन दिवसाचे कपडे एकदमच धुवून घेतले. त्यामुळे आज काही स्वयंपाक करायचा नव्हता. आज किंक्रांत होती आणि स्वयंपाक पुरणपोळीचा होता, म्हणजे कालच्या पुरणपोळ्या पण उरल्या होत्या संक्रांतीच्या. आणि किंक्रांतीला भोगीची जी भाकरी असते ती खायची असते, भोगीच्या दिवशी केलेली तीळ लावून बाजरीची भाकरी केलेली असते ती खायची असते किंक्रांतीला, तिचा मान असतो. त्यामुळे स्वयंपाक करायचा नव्हता, स्वयंपाक होता. आणि आरूसाठी काही पोहे वगैरे केले थोडे आणि मग म्हटलं कपडे धुवून घ्यावे. आणि कपडे धुवून झाल्यानंतर लादी पुसून घेतली आणि पुरणपोळी होती, मग ती दुपारी आरूला दूध पुरणपोळी चारणार होती, कारण काल पण तिने संक्रांतीला पुरणपोळी खाल्लीच नाही. संक्रांतीला पुरणपोळ्या केला. पुरणपोळ्या करून झाल्यानंतर पुन्हा आम्ही न वौसायला गेलो. वौसून आल्यानंतर आरूला चारलं वगैरे, पण तिने काही खाल्लंच नाही. खूप दमवलं, कारण तिला खायचंच नव्हतं. तिळगुळ वगैरे खाऊन असं चुनूमुनू खाऊनच तिचं पोट भरलं होतं. कारण तिथं बायका गेलं, बायका वगैरे एकत्र आल्यानंतर तिळगुळ वगैरे घेतलं देत होते त्या टायमाला ती सारखी खातच होती, त्यामुळे ती काही जेवली नाही. आणि त्यानंतर आल्यानंतर भांडी वगैरे घासली आणि सासूसोबत खालच्या रानात गेलो होतो. ते देवा देवाला नैवेद्य दाखवायचं होतं म्हणून मी त्यांच्यासोबत गेली. त्यामुळे खूप उशीर झाला आणि कपडे धुवायला टाइमच मिळाला नाही. म्हणून म्हटलं आता संध्याकाळच्या टायमाला कुठे कपडे धुवू म्हणून नाही धुतले. आणि आज संक्रांतीला दोन दिवसाचे एकदम कपडे धुवून टाकले. आणि आता आरूला ही पुरणपोळी चारते, तिच्यासाठी काय आता मी बनवलं नाही. सकाळी दूध वगैरे पिलं होतं. आणि आमची म्हैस पण येणार होती, तिला पण आता रेडकू झालेला आहे, दूध आहे घरात खायला खूप. आणि आता तूप सुद्धा काढणार आहे मी, साय सुद्धा साठवून ठेवले दोन तीन दिवसाची. आणि आता तूप सुद्धा काढणार आहे, घरच्या घरीच आपलं खायला होतंय.
आरूला पण चारून झाले, ते आता मांडीवर येऊन बसले, तिला आता झोपायचा टाईम झालेला आहे. आणि मला पण जेवायचं, अजून मी काही जेवली नाही. भोगीच्या दिवशी आपण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी करतो तिळे लावून, तर मग ती भाकरी आपण संध्याकाळी एक एक्स्ट्राच करायची. आणि जी भाकरी आपण जी उरेल ना संध्याकाळी एक्स्ट्रा जी करून ठेवू ना, ती कपड्यामध्ये झाकून ठेवायची, कपड्यामध्ये बांधून ठेवायची, डब्यात ठेवायची.
आणि ती संक्रांतीच्या दिवशी बघायची नसते, कारण की भोगीच्या भोगीच्या दिवशी जी भाकरी केली ती संक्रांतीला बघायची नसते, ती किंक्रांतला खायची असते. त्यामुळे ती भाकरी मी ह्या डब्यात घालून ठेवली होती. हा दुसरा एक डब्बा आहे, ह्या डब्यात घालून ठेवली होती. आणि आज किंक्रांत आहे तर आज ह्या भाकरीचा मान आहे, शिळ्या भाकरीचाच, ते भोगीच्या दिवशी केलेली. मग ती आता मी खाणार आहे. हिला पण तीळ लावून केली होती. आणि भोगीच्या दिवशी जी भाजी करणार ना ती भोगीच्या दिवशीच संपवायची असते, ती दुसऱ्या दिवशी खायची नसते संक्रांतीला. संक्रांतीला पोळ्यांचं पोळ्या केल्या जातात, पोळ्या खायच्या आणि किंक्रांतीला फक्त जी भोगीच्या दिवशी भाकरी केली ती खायची असते. मग आता मी काही स्वयंपाक केलाच नाही. पुरणपोळी आहे, आरूला पण काही चपात्या केल्या नाही, तिला पण पुरणपोळी चारली आणि तिने काल खाल्लीच नव्हती पुरणपोळी म्हणून तिला ना आज चारली. आणि आता आमटी आहे, भाकरी आहे, मस्तपैकी आता मी पण जेवणार आहे. आरू आहे मांडीवर, ती लागली आता झोपायला. तुमच्या तुमच्या इथे सुद्धा संक्रांती भोगीच्या दिवशी जी भाकरी करतात ती किंक्रांतीला खातात की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काय प्रथा आहे?
ही पण आता झोपले आमची आरू मॅडम, मांडीवरच झोपले. आणि मी पण आता आमटी आणि बाजरीची भाकरी खायला लागले काला करून मस्तपैकी. आणि खाऊन झाल्यानंतर पुरणपोळी सुद्धा आहे, ती सुद्धा खाणार आहे. ही झोपले तर म्हटलं आता ही उठल्यावर तिला भूक लागेल, त्यामुळे मी आता भात शिजू घातलाय. आणि भात शिजू घात घालून झाल्यानंतर मी टेंट बनवणार आहे तिच्यासाठी पुन्हा, कारण आम्ही गा-, मुंबईला जाणार म्हणून मी पुन्हा ते खोलून ठेवलं होतं. आणि आता तिला मी सांगितलंय की तू उठायच्या आधी तुझ्यासाठी टेंट बनवून ठेवते, कारण की आता टेंट आणलाय तिच्यासाठी खेळायलाच आणलाय, तर मग ते आत्ता खेळणार नाही तर कधी उगाच ठेवायचं कशाला, म्हणून म्हटलं तुटला फुटला तरी चालेल, फाटला तरी तिला काय खेळायचं ते खेळू दे, तिची हाऊस मौस होऊ दे, म्हणून मी आता बनवूनच ठेवणार आहे. घर मोठंच आहे, ते एका साईडला ठेवता येते खेळून झाले की. त्यामुळे मी पुन्हा आता ते टेंट बनवायला लागले. आणि एकटीला काही टेंट बनवून होत नाही, लय टाइम लागतो. मला वीस मिनिटं गेले टेंट बनवायला. टेंट बनवायच्या आधीच आरू सुद्धा उठली आणि ती मला म्हणत होती मला झोपायचंय, मला मांडीवर घे. तर मी तिला म्हटलं नको आता झोपू, आता उठ, टाइम सुद्धा झालाय आणि मला टेंट बनवायला पण थोडी मदत कर, मला एकटीला काही होत नाही. कारण ते आतनं लावायचं म्हटलं की तो वरती जाऊ, आतमध्ये जाऊन एकाने कपडा पकडायला लागतो, मग ते व्यवस्थित बसतं. म्हणून तिला मी काही झोपवलं नाही, तिला म्हटलं अगं मला हेल्प कर, तुझ्यासाठीच बनवायला लागले ना. मग ती ओके म्हणली आणि मला मदत करायला लागली. आणि तिला मी आतला कापड धरायला सांगितलेला, वरती पाईपाने ते इन्स्ट-, म्हणजे ॲपरेटस आहे त्याच्याने पकड म्हटलं, आणि मग मी लावून घेते व्यवस्थित. मग तिने मला मदत केली.
मम्माने मला गीत आणलं.
हो ना, गिफ्ट आणले, आवडलं तुला?
हं. हं. हा.
खरं?
हा.
काय झालं?
आवडला? पी मग.
टेंट पण बनवून झाला आणि मी आणि आरूने मी चहा पिला आणि आरूला दूध दिलं थोडं पेलाभर प्यायला.
हम्म.
आणि आम्ही आता चाललोय खाली. खाली जाऊन आता मी खालचं जरा लोटून येते, जनावरापासलं झाडू वगैरे मारून येते.
चला बाय बाय. मग चल लवकर ये. चला.
हे गुलाबाचं झाड आहे, ह्याला किती फुलं आलेत बघा ना, खूप छान वाटतं ती फुलं आली की. आणि कळ्या सुद्धा ह्याला खूप आलेत बारक्या बारक्या. हे बहुतेक थंडीमध्ये लय येतात हिला फुलं. आणि भरले सर्व. हे गुलाबाचं झाड आहे ना, माझी नणंद आहे ना, नणंदच्या मिस्टरांनी दिलेलं आहे. ते जत्रेला आले होते, बेनूरची जत्रा होती, त्या जत्रेला आले होते. तेव्हा जत्रेत पाया पडून आल्यानंतर येताना तिथं फुलं फुलांची झाडं वगैरे होती, तर त्यांना फुलांची झाडं वगैरे आवडतात आणि नंदेला सुद्धा खूप आवडतात माझ्या, त्यामुळेच त्यांनी ती झाडं घेतली होती. आणि ते जाताना कर ते कराडला राहतात, तिथूनच घेऊन ते कराडला जाणार होते घेऊन. आणि त्यानंतर त्यांनी दोन तीन झाडं घेतली गुलाबाची आणि एक मोगऱ्याचे असे तीन चार झाडं घेतले. तर जाताना ते म्हटले इथे पण एक राहू द्या तुम्हाला, म्हणून त्यांनी इथे स्वतःहून त्या झाडं माती वगैरे टाकून रोप लावून व्यवस्थित त्यांनी मला तिथं सेट करून ठेवलं सुद्धा, पाणी सुद्धा त्यांनी आधी घातलं आणि तिथं नेऊन ठेवलं गॅलरीत. आणि ते म्हटले इथे एक झाड राहू द्या आणि हे बाकीचे दोन तीन मी घेऊन जातो. ही फुलं आहेत ना, मी स्वामींना अर्पण करते देवपूजा झाल्यानंतर. खाली जाताना मला आरू म्हणते, आई तू खाली गेल्यावर ना हंबाची शेण काढ, झाडू मार, पुढारी काढ आणि मगच आपण वरती येऊ, असं मला जाताना सांगते ही पोरगी.
हमाती ध्यान काल बोलाली काल आणि डाळू मा.
आणि शेण काढू, पुढारी काढू आणि झाडू मारू.
हा हा.
मी तुम्हाला तुला वरनं येताना काय सांगितलं होतं मी तुला? मला परत सांगायचं नाही हे कर ते कर, माझं मी करते बोलली होती ना. परत खाली आल्यावर काय म्हटली? पुढारी काढ, शेण काढ, झाडू मार. हा मग तू काढ ना.
तू काय
का मी का काढू, तू काढ.
तू काय
मग मला परत सांगायचं नाही हे कर ते कर, माझं मी करते.
हं हं
कळालं? सॉरी म्हण, चल लवकर.
चल.
आता काढते मी, तू खेळ तोपर्यंत.
हं.
हे ना तिचा डॅडा मला सांगत असतो खाली गे जायच्या टायमाला,
हम्म.
उपाशी तपाशी.
आता खाली गेलं तर ते बाकीचं जरा झाड वगैरे मारायचा, पुढारा काढायचा, असं तिचा डॅडा सांगत असतो.
उपाशी तापाशी नाही गेली.
तेच ऐकून ती मला सारखी हे सुनावते खाली आल्यावर. आणि हे बघा घरच्या झाडाची सीताफळ. हे सीताफळाची झाडं काही लावली नाहीत, ते सीताफळ आणल्यानंतर खाल्ल्यानंतर बिया टाकल्या होत्या, त्याची एवढी मोठी झाडं आलेत आणि त्याला सीताफळ लागले. आणि खालचं सर्व लोटलंय जनावरांपासलं, कोंबड्यांपासलं. आणि आता लोटून झाल्यानंतर आता वर आले, वरती होऊन आता फ्रेश होऊन पुन्हा खाली जाईल, कारण आरू खालीच आहे अजून, ती काय वर येईना, ती खेळायला लागले, मग तिला अजून चारायचं आहे.
वरती आली, फ्रेश झाली मस्तपैकी आणि आता पुन्हा खाली चालले, कारण की आरू खालीच आहे आणि तिला आता भात चारून येते. ती काय आता वर येणार नाही, खेळत बसले. मग आता तिला जाते खाली आणि भात चारून येते.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.